उच्च माध्यमिक बोर्ड परीक्षेचा निकाल आज ऑनलाईन पद्धतीने बोर्डातर्फे जाहीर करण्यात आला. परांडा शहरातील शांतादेवी पाटील म्हणजेच एस. पी. ज्युनियर कॉलेजचा निकाल याही वर्षी 100% लागला असून सलग पाचव्या वर्षी 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. कॉलेजमधून कुमारी अंजली सुरेश घाडगे 87.33% गुण मिळवून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली, तर कुमारी ज्ञानेश्वरी संतोष गोफणे 85.83 गुण घेत दुसरी, तर सूरज हनुमंत काळे याने 85.17% गुण मिळवत तृतीय क्रमांक पटकावला. सायली सतीश शिंदे 80.33%, गौरी महादेव हांडे 80.17%, प्रसाद धनंजय पाटील 79.67%, साक्षी सिद्धेश्वर गुडे 78.83%, अंजली अंबादास शिंदे 78.17%, प्रतीक्षा संजय ठवरे 77.67%, राजेश चंदनसिंह सल्ले 77.50%, आर्या पाटील 77%, प्रगती सोमनाथ पाडुळे 76.33%, हर्षवर्धन सचिन भांडे 76.17% गुण प्राप्त करत विशेष प्रावीण्य मिळवत उत्तीर्ण झाले. तर वैष्णवी विजयकुमार शिंदे, पृथ्वीराज मधुकर सुरवसे, पृथ्वीराज भारत मेहर, महेश महाजन कोलते, कौसर हसन शेख हे विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले. सर्व यशस्वी विद्यार्थी, पालक, शिक्षक व कर्मचाऱ्यांचे महाविद्यालयाचे संस्थापक डॉक्टर प्रतापसिंह पाटील, आमदार तथा उपाध्यक्ष डॉक्टर राहुल पाटील, सचिव डॉक्टर उदयसिंह पाटील, संस्थेचे डायरेक्टर डॉक्टर शिल्पा पाटील, प्राचार्य संतोष भांडवलकर यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.